सात वर्षापासून, मागील सहा ते सात वर्षापासून जी प्रचंड मेहनत केलेली होती त्याचा हा विजय आहे.
ठाण्यामध्ये शिंदे गटाला अ, प्रोत्साहन दिलं जातं, पण आता कुठे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाने अ, भरारी घेतलेली आहे, काय सांगाल?
मला आनंद आहे की हा माझा आज विजय झालेला आहे.
पण आमच्या दादाने घेतली, आमच्या आमच्या दादाने घेतली, खूप मेहनत घेतली.
मेहनत केलेली हा, सांगा. आमच्या दादासाठी आम्ही खूप मेहनत घेतली.
हा,
रात्र दिवस आम्ही असं असं पहारा करून रात्रभर आम्ही असं हे कष्ट केलेलं आहे इथं यांच्यासाठी. पंधरा दिवस झाले आम्ही बाहेर आहे.
बाहेर आहे. घराची मी माझ्या मिस्टरांची पण पर्वा केली नाहीये. माझे मिस्टर आज बेडवरती आहेत.
आणि
फक्त आमच्या नेत्यासाठी, फक्त आमच्या नेत्यासाठी.
नाव काय, नाव काय?
बस. शहाजी संपत खुसपे.
प्रभाग नंबर
तेरा तेरा.
लता लक्ष्मण सूर्यवंशी माझं नाव आहे. उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरेंचा विजय एकंदरीत झाला असं वाटतंय का? अरे कोण म्हणताय येणार नाही? खुसपे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. खुसपे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. खुसपे साहेब.
भल्याबाजांची ठासली, बाळासाहेबांची माशी मशाल पेटली.
काय सांगाल?
आमच्यापर्यंत एकच आहे की सगळ्या लेडीजनी ज्या सर्व जनसामान्य माणसाने वैयक्तिक त्यांच्या शेटसाठी आम्ही पळालो ना, त्यांचा आमचा सगळ्यांचा विजय आहे.
नाही, त्यांनी पण तेवढी मेहनत घेतली.
वैयक्तिक कुणाचा आहे, सगळ्यांचा विजय आहे.
आमच्या ठाणे ठाणे हा उपमुख्यमंत्री शिंदेचा बालेकिल्ला समजला जातो.
प्रत्येक आमचा साथ केला.
आता आता त्या
मॅडम, बाप तो बाप होता है.
हा
हाँ, बाकी सब हवा है, बाप तो बाप है.
काय सांगाल तुम्ही? काय सांगाल? काय सांगाल? काय सांगाल? शेतात लावली मकाची कणस.
ही विजय आहे ना ठाकरेंची आहे. ठाकरेंनी एवढा केला माहिती तुम्हाला, अजून कोण नाही. हे बाकीचे लोक चोर आहेत. हे खरं चोर आहे, चोर आहे. ह्या लोकांनी चोरी किती केली ती.
एक मैं विलास दौलत निवास आहे, उपविभाग प्रमुख. आम्हाला सर्वसामान्य आमचा एक उमेदवार होता आणि आमच्यासमोर बलाढ्य जवळजवळ दोन हजार कोटीचे मालक उभे होते. त्यातून आम्ही आमच्या सर्वसामान्य माणसाला, आमची सगळी महिला मंडळी, सगळी साधे सुद्धा लोकांनी त्याला प्रचंड बहुमताने त्याला निवडून दिलेले. आणि काय त्याचं कुठेतरी काम आहे म्हणून लोकांनी त्याच्या पाठीशी उभे राहिले. काय राहिले? त्यांचं कुठेतरी काम आहे. हे लोक तेरा वर्ष झाली नगरात आजपर्यंत सुखादुःखात कुठे सामील झालेले नाहीयेत. आणि कुणाचं काय चाललंय, कोण कुठे आहे, गटारांची अवस्था, त्यामुळे आज हा पलट झालेला आहे. याचा आम्हाला अभिमान आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.